नुकताच दोन हजार चोवीस पंचवीस या सालासाठी राज्यात अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सादर केला. त्यात त्यांनी महिलांसाठी काही विविध योजनांच्या घोषणा केलेल्या आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की महिलांसाठी कोणकोणत्या योजना नव्याने राबवण्यात येणार आहेत व कोणकोणत्या योजना बदल करण्यात आलेले आहेत ते आपण पाहूया. तर सर, दोन हजार तेवीस चोवीसपासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलीच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. दरवर्षी सुमारे सव्वीस हजार कोटी रुपये इतका निधी यासाठी देण्यात देण्यात येणार आहे. दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांमध्ये त्याचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक. तर पीक ई रिक्षा सतरा शहरातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य, यासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयांवरून थेट पंचवीस हजार रुपये इतके करण्यात आलेले आहे. राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीची उपकरणे व साहित्यासाठी एकूण अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. रुग्णांची, विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस नवीन रुग्णवाहिका देण्यात येणार आहेत. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला घरटी तीन गॅस सिलेंडर मोफत देणार. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ होणार. लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियानाअंतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयांवरून तीस हजार रुपये इतकी वाढ करण्यात येणार आहे. महिला बचत गटांची उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती, तर या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. महिला उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलनाचे राज्यात आयोजन करण्यात येणार आहे. आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघुउद्योजकांना पंधरा लाख रुपयांतर्गत कर्जावरील व्याजाचा परतावा, दहा हजार रोजगार निर्मिती मिळणार आहे. यातून मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशात आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती. म्हणजेच उच्च शिक्षण घेण्यासाठी जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल तर मुलींना एकही रुपया न भरता उच्च शिक्षण घेता येणार आहे. या निर्णयाचा अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना लाभ होणार आहे. तर सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा यासाठी भार पडणार आहे. तर ह्या महत्त्वाच्या काही योजना ज्या महिलांसाठी राबवण्यात येणार आहे त्याची घोषणा आज झालेल्या अंतरिम अर्थसंकल्पात अजित पवार यांनी केली होती. तर नक्कीच हे महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय असणार आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.